सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या वेग माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतात त्यांचा याच्या मागे काहीतरी दोष नाही पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होता पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ हो, ऐकले मग ते राष्ट्रवादीचे नेते महबूब शेख यांना असतील किंवा आता अंधारे बद्दल एकेरी पद्धतीने वाक्य रचना असेल कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकार्यांना विनंती आहे सो आपली संस्कृती आपली परंपरा आपण टिकवायची आपल्याला बदला नाही घ्यायचा आपल्याला बदलाव करायचा जी घोषणा आपण गेले एक वर्षी लिहिली आहे त्या घोषणेला अनुकरून आपलं वागणं असावं जय हिंद जय महाराष्ट्र सर्व सहकार्यांना विनंती करतो गेले काही दिवस माझ्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आरोपांची राळ उठवली जाते आपल्यालाही माहिती आहे की जे लोक आरोप करतात त्यांचा याच्या मागे काहीतरी दोष नाही पण चुकीची माहितीद्वारे माझ्यावर आरोप होतात पण माझी आपल्याला कडकडून विनंती आहे की ज्या पद्धतीने मी काही ऑडिओ ऐकले मग ते राष्ट्रवादीचे नेते महबूब शेख यांना असतील किंवा अंधारेताबद्दल एकेरी पद्धतीने वाक्य रचना असेल कृपया माझी विनंती आहे की आपण त्यांना संवैधानिक भाषेमधून आपण त्यांच्याशी लढूया त्यांच्या आरोपांना आपण त्यांचं समाधान करू नाही झालं तर कायदेशीर आपण त्यांना उत्तर देऊ पण अयोग्य पद्धतीने त्यांच्यावर टीका करू नये अशी माझी माझ्या सर्व सहकार्यांना विनंती आहे So, आपली संस्कृती आपली परंपरा आपण टिकवायची आपल्याला बदला नाही घ्यायचा आपल्याला बदलाव करायचा जी गोष्ट आपण गेली एक वर्षी दिलेली आहे त्या गोष्टीला अनुकरून आपलं वागणं असावं जय हिंद जय महाराष्ट्र